तर Mukul Monster weather update weather report या यूट्यूब चॅनलमध्ये तर आपण वेदर रिपोर्ट पाहूया आजचा, उद्याचा आणि गणेश संकष्टी चतुर्थी आणि त्यानंतर नवरात्र उत्सव. तर सर्वांना काल झालेल्या अनंत चतुर्दशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर या गणेशोत्सवामध्ये पाऊस हलका हलका होता, कधी कधी जोशात पडला, कधी कधी कमी पडला. ओव्हरऑल पाऊस होता या गणेशोत्सवामध्ये. म्हटल्याप्रमाणे हलका हलका पाऊस पडेल आणि तसाच पडला हलका हलका, काही जोशात मुसळधार नव्हता. एक दोनदा पडला मुसळधार, पण एवढा नाही की पाणी साचेसा इतका पडला नाही, परंतु हलका हलका पाऊस गणेशोत्सवामध्ये पडला. तर पुढे आपला संकष्टी चतुर्थीचा बाप्पा आहे आणि त्यानंतर नऊ दिवस नवरात्री आहे. तर आता पुढे कसा कसा असेल, जे शेतकरी असेल, ज्यांना काळजी वाटत असेल की पुढे कसा होणार, तर याच्यापासून आता व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर पुढील व्हिडिओ येण्याआधी आम्ही एक विनंती करतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, आणि जेणेकरून तुमच्या वडीलधाऱ्या माणसांना तुम्ही सांगा की त्यांच्याकडे मोबाईल नसतो, त्या पावसाचा अंदाज नसतो माहीत. ते मला विचारतात, मला विचारत असतात की केव्हा पडेल, केव्हा पडेल पाऊस, केव्हा पडेल पाऊस, कधी जाईल पाऊस. तर तुम्ही ते माझे व्हिडिओ बघून सांगा, जेणेकरून त्यांना सुद्धा कळेल. तर तुमच्या वडीलधाऱ्या माणसांना किंवा आजोबांना किंवा म्हणा आजीला म्हणा किंवा काही जणांकडं मोबाईल नसतात, जे पाहू शकत नाही, ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नसतात किंवा ज्यांना अँड्रॉइड मोबाईल असून सुद्धा वापरता येत नाही यूट्यूब वगैरे, तर त्यांना तुम्ही सांगा की या या दिवशी पाऊस पडेल, या या दिवशी पाऊस नाही पडणार. तर आता आपण पुढचा दिवस पाहूया. आज सतरा सात तारीख सात September दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. तर सात September दोन हजार पंचवीसचा पाहूया. तर यावेळी मी तुम्हाला लिहून पाठवणार आहे कुठल्या कुठल्या दिवसाचा. तर संपूर्ण दिवसाचा जो जो मी बोलणार आहे तो तो माझा सर्व लिहून असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आणखीन सोपी होणार आहे ऐकायला. आणि लिहून ज्यांना ऐकायला नाही त्यांना ते वाचून सुद्धा माझे जे शब्द आहे ते वाचू सुद्धा शकतात. तर आता जास्त उशीर न लावता आपण व्हिडिओकडे बघूया. तर दिनांक सात आणि हा अंदाज आहे तो फक्त कोकण कोकणासाठी आहे, कोकण विभागासाठी आहे. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, विदर्भात पण नाही, फक्त कोकण. कोकणात पण जास्त करून एम एम आर वेझर. तर आज रविवार आहे. आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज काही खास पाऊस दिसत नाही. आज संध्याकाळपर्यंत कोणताही पाऊस नाही चांगला. पडला तर असंच नॉर्मल पडेल आणि संध्याकाळनंतर तर पाऊस पण नसणार किंवा पडला तर असं ढगाळ वातावरण असेल ना, तिथे पडून जाईल, एखादा ढग येतील ना, कोणताही चांगला पाऊस नाही. तर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस इथून आपण स्टार्ट करत आहोत. सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, फक्त फक्त कोकण विभाग. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता एक वाजेपर्यंत कोणताही चांगला पाऊस नाही आहे. संध्याकाळी पाच वाजता सुद्धा कोणताही पाऊस नाही आहे चांगला. पडला तर हलका हलका म्हणजे एकदमच हलका ढगा ढग आलेला असतील तिथे पडेल, नाहीतर केवळ ढगाळ वातावरण असेल आणि रात्री तर पूर्णपणे गेलेला असेल पाऊस. दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. व्हिडिओ थोडी मोठी होणार, त्यामुळे त्यासाठी मी लिहून पण पाठवलेलं आहे. यावेळी लिहून पण पाठवून, कारण व्हिडिओ मोठे झाले तरी चालेल, परंतु व्यवस्थित एक एक वाराचा मी अंदाज देणार आहे. एक एक वाराचा अंदाज देणार आहे. तर मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा कोणताही पाऊस नाही. भाद्रपद कृष्ण दोन द्वितीय श्राद्ध दिवस आहे. तीन नऊ सप्टेंबरला सुद्धा दुपारी तीन पाच सहा वाजेपर्यंत कोणताही पाऊस नाही, ढगाळ वातावरण असेल किंवा एखादा झपाटा येईल ना जाऊन जाईल. कोणताही चांगला पाऊस नाही, कोणताही हलका पाऊस नाही, पूर्णपणे ढगाळ वातावरण असेल आठ नऊ तारखेला. तर दहा तारखेला दिनांक दहा दिनांक ज्या दिवशी आपले बाप्पा बसतील, संकष्टी चतुर्थीचे बाप्पा बसतील, तर दहा तारखेला कोकण सोडून कोकण सोडून सोलापूर, कोल्हापूर, नांदेड म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात, तेवढे मराठवाड्यात नांदेड वगैरे मराठवाडा तिकडे पाऊस पडेल, पण आपल्याकडे कोकणात कोणताही पाऊस नाही आहे सध्या तरी, कोणताही नाही. संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत कोणताही पाऊस नाही, त्यामुळे आरामात मस्तपैकी संकष्टी चतुर्थीचे गणपती करायचे, एन्जॉय करायचे आरामात. कोणताही पाऊस नाही, ढगाळ वातावरण असं पडलं तर एकाच झपाटा पडेल, असा कोणताही पाऊस चांगला नाही.
रात्री सुद्धा नऊ दहा तारखेला पुन्हा कोणता आठ नऊ दहा तारखेला कोणताही पाऊस चांगला नाही. कोकणात दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस च्या दिवशी आपला गणेश संकष्टी चतुर्थीचा काही दीड दिवसाचा गणेश गणपती विसर्जित होणार आहे. सकाळी तर कोणताही पाऊस नाही, दुपारी सुद्धा पाऊस नाही आहे आणि रात्री आठ वाजेपर्यंत कोणताही चांगला पाऊस नाही. तर आठ नऊ दहा अकरा सुद्धा कोणताही पाऊस नाही आहे. कोकणात जर पडला तर एकाच झपाटा किंवा हलका पाऊस असेल. हलका पावसाची शक्यता कमीच आहे, त्यामुळे एकाच झपाटा येईल आणि निघून जाईल किंवा ढगाळ वातावरण असेल असेल. आठ नऊ दहा अकरा. तर आपण बारा तारखेला बघू. बारा तारखेला पुन्हा एकदा बारा तारखेला काही अडीच दिवसाचे गणपती असतील ते विसर्जित होतील. तर बारा तारखेला आपण सकाळी आठ वाजता पाहिलं तर कोणताही पाऊस नाही. तर इकडे पुन्हा एकदा मराठवाडा, विदर्भ, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र इकडे पाऊस आहे, पण कोकणात पाऊस नाही. सोलापूर, नांदेड, नागपूर या साईडला पाऊस आहे, पण इकडे मुंबई आणि आसपासच्या परिसरात कोकण किनारपट्टी जेवढे येतात तेवढे कोणताही पाऊस नाही आहे. तर खानदेशात सुद्धा पाऊस नाही आहे. नाशिक साईडला, नाशिक, जळगाव वगैरे इकडे सुद्धा पावसाची कोणतीही चिंता नाही. खानदेशात सुद्धा पाऊस नाही आहे. दुपारी दोन वाजता दुपारी दोन वाजता अडीच दिवसाचे गणपती नंतर कोकणात थोडा पावसाचे थोडा पाऊस येईल कोकणात, परंतु आपल्याकडे मुंबई आणि आसपासच्या परिसरात थोडा. तर बारा तारखेला पडला तर हलका हलका पडेल संध्याकाळी किंवा एकाच झपाटा येईल. असा कोणताही चांगला पाऊस नाही आहे बारा तारखेला. बारा तारखेला जर पाहायला गेलो तर आपल्या विसर्जनापर्यंत विसर्जनापर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सहा वाजेपर्यंत कोणताही कुठेही खोपोलीला नाही, कल्याण डोंबिवलीला नाही, मुंबईला नाही, कुठेही पाऊस नाही आहे कोकणात. म्हणजे बारा तारखेला सुद्धा पावसाची तीव्रता पडला तर एखाद दोन झपाटा येईल आणि किंवा हलका पाऊस पडेल बारा तारखेला. कोणताही चांगला पाऊस नाही. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे शनिवार. तर सकाळीपासून पावसाची रिमझिम सुरू असेल तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. पेण, रोहा, दिवेआगर, अलिबाग, खोपोली, नेरळ, पनवेल या बाजूला सकाळपासून सकाळी पाच वाजल्यापासून ते सकाळपासून रिमझिम सुरू असेल. ते ती अकरा बारा वाजेपर्यंत रिमझिम सुरू असेल. म्हणजे हलका हलका पावसाला शनिवारी दिनांक तेरा सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे हलके हलके पावसाला.
तर दुपारनंतर थोडा पावसाची तीव्रता ते कमी होईल. त्यानंतर दुपारनंतर पाऊस कमीच होईल किंवा हलका हलका पाऊस चालू राहील. कोणताही चांगला पाऊस नाही, मुसळधार नाही. तेरा सप्टेंबरला रात्री थोडासा हलका हलका पडेल पाऊस. म्हणजे तेरा सप्टेंबरपासून पावसाला सुरुवात होणार आहे असं समजू शकतो. चौदा सप्टेंबरला सुद्धा कोणताही मुसळधार पाऊस नाही. चौदा सप्टेंबरला सुद्धा हलका हलका पाऊस, अगदी हलका, अगदी नॉर्मल पाऊस पडेल. चौदा सप्टेंबरला सुद्धा अनेक ठिकाणी नॉर्मल आणि रविवार असेल त्या दिवशी अनेक ठिकाणी नॉर्मल आणि रात्री आठ वाजता जर पूर्णपणे गेलेला असेल पाऊस. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला थोडा चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण थोडा मुसळधार पावसाची शक्यता आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. पेण, पनवेल, ठाणे, अंबरनाथ, अलिबाग, पेझारी, तर उरण, उरणमध्ये चिर्ले, इकडे मुंबईमध्ये मुंबई, वरली कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, वसई विरार यांसारखे अनेक ठिकाणी थोडा चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे दिनांक पंधरा September दोन हजार पंचवीस. दुपारनंतर थोडा कमी होईल आणि रात्री निघून जाईल पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पंधरा सोळा सोळा सप्टेंबरला सुद्धा थोडा चांगला पाऊस पडेल. सोळा सप्टेंबरला दुपारी एक वाजता पंधरा सोळा तारखेला थोडा चांगला पाऊस पडेल, थोडा मुसळधार असण्याची शक्यता आहे. सोळा सप्टेंबरला तर अधिक चांगला पाऊस पडेल दुपारी पेण, अलिबाग, खोपोली, पनवेल वगैरे या ठिकाणी. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पंधरा आणि सोळा सप्टेंबरला थोडा चांगला पाऊस पडेल. अलिबाग, पेण, रोहा या साईडला सुद्धा चांगला पाऊस पडेल. रात्री रात्री पनवेल, ठाणे वगैरे, वसई विरार तिकडे मुंबई साईडला कमी होईल, परंतु इकडे कोकण किनारपट्टीत पेण, अलिबाग, रोहा वगैरे या ठिकाणी थोडा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. पंधरा सोळा नंतर सतरा तारखेला सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सतरा बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी सुद्धा थोडासा पाऊस हलका हलका पडेल, थोडा मध्यम पडेल, हलका ते मध्यम पडेल. त्यानंतर दुपारी थोडा कमी होईल आणि संध्याकाळी निघून जाईल. तर संध्याकाळी निघून गेल्यानंतर सतरा तारखेला सुद्धा एवढा काही मोठा पाऊस नाही आहे, त्यामुळे थोडा कमीच आहे पाऊस सतरा सप्टेंबर. तर आपण अठरा सप्टेंबरला बघूया. अठरा सप्टेंबरला सुद्धा आहे पाऊस चांगला आहे, दिवसभर आहे, अतिशय चांगला आहे, मुसळधार असण्याची शक्यता आहे. मध्यम पाऊस पडेल अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. अनेक भागात खोपोली, कल्याण डोंबिवली, पेण, पनवेल, अंबरनाथ, अलिबाग, ठाणे, वसई विरार, मुंबई, तिकडे वरती पालघर, वाडा, शहापूर, इगतपुरी. अठरा सप्टेंबर दुपारी दोन वाजतापर्यंत, अठरा सप्टेंबर दुपारी दोन वाजेपर्यंत संध्याकाळनंतर पावसाची तीव्रता अतिशय कमी होईल. अठरा सप्टेंबरला सुद्धा अतिशय कमी होईल. तर एकोणीस सप्टेंबरला दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तर एकोणीस सप्टेंबरला सुद्धा हलका हलका पाऊस पडेल, एवढा मुसळधार पाऊस नाही, नॉर्मल पाऊस पडेल आणि संध्याकाळी निघून जाईल पाऊस. तर वीस तारखेला वीस तारखेला जिथे आपले नवरात्र उत्सवाची खरेदी असेल वीस तारखेला, तर वीस तारखेला कोणताही चांगला पाऊस नाही, अतिशय साधा पाऊस नॉर्मल पडला तर नंतर कोणताही मुसळधार पाऊस नाही आहे. वीस तारखेला पाऊस पुन्हा परत जाणार आहे आणि एकवीस तारखेला ते नंतर बघू एकवीस आणि बावीस तारखेला. बावीस तारखेला आपली घटस्थापना आहे, तर बावीस तारखेला नवरात्रीचा कसा पाऊस असेल नवरात्रीमध्ये नऊ दिवस, तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. सध्या आपण आपल्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये वीस तारखेपर्यंत ओव्हरऑल कोणताही चांगला पाऊस नाही. पंधरा सोळा काहीतरी आहे, त्यावेळी थोडा मुसळधार येईल एक दोन दिवस, त्यानंतर कोणताही चांगला पाऊस नाही. त्यानंतर आपला लाईट लाईट पाऊसच हलका हलका पाऊस दिवसभर पडेल किंवा एखाद दोन झपाटा येईल आणि निघून जाईल. संध्याकाळी कोणताही मुसळधार पाऊस नाही, त्यामुळे चिंता करण्याची बात नाही. एक दोन दिवस फक्त ते पंधरा सोळा तारखेला थोडं पावसाची तीव्रता जास्त आहे, त्यामुळे त्यावेळी थोडी काळजी घ्यायची. तर ओव्हरऑल आहे पाऊस या आठवड्यात.
हलका हलका आहे, कोणताही चांगला पाऊस नाही. दोन दिवस ते सोडले तर कोणताही एवढा खास पाऊस नाही. दोन दिवस मात्र तो थोडाफार मध्यम पाऊस पडेल. पंधरा सोळा पंधरा सोळा सतरा दोन तीन दिवस, पंधरा सोळा आणि सतरा दोन तीन दिवस थोडा चांगला पाऊस पडेल. तर ओव्हरऑल या प्रकारे पाऊस पडणार आहे. तर तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा पावसाचा अंदाज आहे या आठवड्याचा. तर पुढच्या आठवड्यात आपण घटस्थापना आणि नवरात्र उत्सव नऊचे नऊ माली कशा पडतील, पाऊस असेल का, नऊ मालीचा नऊ दिवसाचे नऊ माली आणि दसऱ्याला पाऊस असेल का हे पाहू. तर त्यानंतर आपण दिवाळीचं खरेदी आणि दिवाळीत कसा पाऊस पडेल हा पाहू. तर आता परतीचा पाऊस सुरू झालेला आहे आणि आता पावसाला आपल्याला निरोप घ्यायचा आहे. या वर्षाचा शेवटचा आता व्हिडिओ होणार आहे. नंतर आता आपण पुढच्या वर्षी भेटू. आता परतीचा पाऊस सुरू झालेला आहे आणि आता लवकरच परतीचा पाऊस सुरू होणार आहे. सध्या तरी अजून झालेला नाही परतीचा पाऊस सुरू, लवकरच आता नवरात्र झाल्यानंतर मला असं वाटतं परतीचा पाऊस सुरू होणार आहे. तर आपण परतीचा पाऊस सुद्धा पाहू. तर ओव्हरऑल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.